सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेला नांदगाव पोलीस स्टेशन ते जुने रेल्वे गेटपर्यंतचा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचे काम अर्धवट सोडून देण्यात आले होते. यामुळे रस्त्याला पाच ते सहा इंचापर्यंत पडलेल्या कटकीने वाहनं आदळून अपघात होत होते. जनजागर वृत्तवाहिनीने याबाबत बातमी प्रसिद्ध केली होती. अखेर याची दखल घेत गुरुवारी रात्री डांबरीकरण करण्यात येऊन रस्ता एक समान करण्यात आला आहे. तरी त्याच्या गुणवत्तेबद्दल नागरिकांनी असमाधान व्यक्त केले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पोलीस स्टेशन ते रेल्वे गेटजवळ अर्धवट स्थितीत सोडून देण्यात आला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीचे काम देखील अर्धवट स्थितीत सोडून दिले होते. दरम्यान पोलीस स्टेशन पासून रेल्वे गेटपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात आला आहे. कॉन्क्रीटचा रस्ता संपतो त्या ठिकाणी मोठे खड्डे पडले होते. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून नांदगाव शहरात प्रवेश करण्यासाठी तसेच नांदगाव शहरात प्रवेश करण्यासाठी भुयारी मार्गाकडून येवला आणि औरंगाबाद रस्त्याकडे असलेल्या नागरी वसाहतीकडे जाण्यासाठी प्रमुख मार्ग आहे. या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार आदळून खाली पडण्याचे प्रकार नेहमीच घडत होते. यामुळे अपघात होत होते. तर काही दिवसांपूर्वी दुपारच्या सुमारास महावितरण कंपनीचे दोन कर्मचारी स्कूटरने जात असताना याच ठिकाणी खड्ड्यात त्यांचे वाहन आदळल्याने अपघात झाला आणि ते दोघेही त्यात जखमी झाले. सुदैवाने मोठ्या प्रकारची दुखापत झाली नव्हती. या घटनेची बातमी जनजागर मराठीतून प्रसिद्ध करण्यात आली होती. याची दखल घेत संबंधित विभागाच्या वतीने तातडीने रात्री डांबरीकरण करून हा रस्ता एक समान करण्यात आला आहे. याबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त करत Jan Jagar Marathi वृत्तवाहिनीचे आभारही मानले. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy C B S E school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy C B S E school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.